सद्गुरु अर्थात जगदीश वासुदेव किंवा जग्गी वासुदेव, पांढरी शुभ्र दाढी, डोक्यावर फेटा आणि शाही पोशाख घालणारे सद्गुरू सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध आहेत. त्यांचे उपदेश, लव्ह, लाईफ आणि रिलेशनशिपबद्दलचे त्यांचे सल्ले यामुळे सद्गुरूंची तरुण मुला-मुलींमध्ये मोठी हवा आहे. योगी आणि आध्यात्मिक गुरु म्हणून ते जगप्रसिद्ध आहेत. त्यांच्या ईशा फाउंडेशन आश्रमात योग केंद्र चालवलं जातं. तिथे लोकांना सेल्फ ट्रान्सफॉर्मेशनचे धडेही दिले जातात. त्यामुळे या आश्रमात अनेक लोक येत असतात. पण सद्गुरूंचा हाच ईशा फाउंडेशन आश्रम आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. आपल्या मुलींचं ब्रेनवॉश करून त्यांना जबरदस्तीनं या आश्रमात कैद करून ठेवण्यात आल्याचा आरोप एका वडिलांनी केलाय. याबाबत न्यायालयानं चौकशीचे आदेश दिल्यानंतर पोलिसांनी ईशा फाउंडेशन सेंटरवर धाड टाकून झडतीही घेतली. पण सुप्रीम कोर्टाकडून पोलिसांच्या या कारवाईवर बंदी घालण्यात आली आहे. पण आरोपांमुळे सद्गुरू आणि त्यांच्या ईशा फाउंडेशनवर जोरदार टीकाही होताना दिसते. हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? सद्गुरू आणि त्यांचं ईशा फाउंडेशन सेंटर नक्की आहे काय? त्यावर आरोप का केले जात आहेत? कोर्ट आणि ईशा फाउंडेशनचं यावर म्हणणं काय? याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. तामिळनाडूतल्या कोइंबतूरच्या वेलिंगिरी हिल्स परिसरात ईशा फाउंडेशन सेंटर आहे. इथे योग शिबिर, ध्यान शिबिर आणि विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. सद्गुरू अर्थात जग्गी वासुदेव या ईशा फाउंडेशनचे प्रमुख आहेत. तेच इथे होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये आपल्या अनुयायांना मार्गदर्शन करतात. याच अनुयायांपैकी दोन मुलींच्या वडिलांनी ईशा फाउंडेशन सेंटरवर आरोप केलेत. तामिळनाडू कृषी विद्यापीठातले एकोणसत्तर वर्षीय retired professor doctor S Kamaraj यांनी मद्रास हायकोर्टात हिबियस कॉर्पस रिट अंतर्गत एक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत त्यांनी बेचाळीस वर्षीय गीता आणि एकोणचाळीस वर्षीय लता अशा आपल्या दोन्ही मुलींना ईशा फाउंडेशन सेंटरमध्ये बंदी बनवण्यात आल्याचं म्हटलंय. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची मोठी मुलगी गीतानं दोन हजार तीनला इंजिनिअरिंग पूर्ण करून युकेतून एमटेकची पदवी घेतली. त्यानंतर तिला चांगल्या पगाराची नोकरी होती. तिचं लग्नही झालं. पण दोन हजार आठ मध्ये तिचा घटस्फोट झाला. नंतर तिनं दोन हजार बाराला ईशा फाउंडेशन आश्रमात प्रवेश घेतला. तिथे तिचं ब्रेन वॉश करण्यात येऊन तिला बंदी बनवण्यात आलं. म्हणून तिची बहीण लतानं तिला वाचवण्यासाठी आश्रमात प्रवेश घेतला. त्यानंतर ती सुद्धा ईशा फाउंडेशन सेंटरमध्येच राहायला लागली. ईशा फाउंडेशननं खाण्यापिण्यातून औषधे देऊन आपल्या दोन्ही मुलींची विचार करण्याची क्षमता संपवली आहे. त्यांचं ब्रेन वॉश करून त्यांना संन्यासी होण्यासाठी भाग पाडण्यात आलं. त्यांचं मुंडणही केलं गेलं. कुटुंबाशी त्यांचा असलेला संपर्कही तोडण्यात आला. माझ्या दोन्ही मुली मला भेटत नाहीत, माझ्याशी बोलत नाहीत. सहा महिन्यातून एकदा त्या मला भेटतात आणि तेव्हा भेटून झालं असेल तर आता तुम्ही येऊ शकता, एवढंच त्या माझ्याशी बोलत असल्याचे आरोप याचिकेतून डॉक्टर कामराज यांनी केलेत. या याचिकेची गंभीर दखल मद्रास हायकोर्टाकडून घेण्यात आली. तीस सप्टेंबरला झालेल्या सुनावणीत मद्रास हायकोर्टानं याबाबत टिप्पणी केली. सद्गुरू म्हणजे जग्गी वासुदेव यांनी आपल्या मुलीचं लग्न लावून दिलेलं असताना ते इतरांच्या मुलींना मुंडन करण्यासाठी, त्यांना संन्यास घेण्यासाठी प्रोत्साहित कसं काय करू शकतात, असा सवाल यावेळी हायकोर्टानं विचारला.
सुनावणी दरम्यान गीता आणि लता या दोघींनीही कोर्टात आपली बाजू मांडली. आमच्यावर कोणताही दबाव नसून स्वतःच्या मर्जीनं आम्ही आश्रमात राहत असल्याचं या दोघींनी कोर्टात सांगितलंय. दोघी जणी सज्ञान असल्यानं त्यांना त्यांचं आयुष्य आपल्या मर्जीनं जगण्याचा हक्क असल्याचा दावा ईशा फाउंडेशनच्या वकिलांकडून यावेळी करण्यात आला. पण या आरोपांची चौकशी करण्यासाठी मद्रास हायकोर्टानं कोइंबतूर उपनगरीय पोलिसांना चार ऑक्टोबरला कोर्टात चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दोन ऑक्टोबरला तब्बल दीडशे पोलिसांची टीम ईशा फाउंडेशन सेंटरमध्ये चौकशीसाठी दाखल झाली. त्यावेळी पोलिसांनी तिथे राहणाऱ्या अनुयायांशी आणि स्वयंसेवकांशी संवाद साधला. ईशा फाउंडेशनच्या कामाची, त्यांच्या दिनक्रमाची माहिती घेतली. त्यामुळं ईशा फाउंडेशन सेंटर वादाच्या भोवऱ्यात सापडलं. दरम्यान आश्रमात कोणावर कसलीही जबरदस्ती करण्यात येत नसून प्रत्येक जण स्वतःच्या मर्जीनं आपला निर्णय घेत असल्याचं स्पष्टीकरण ईशा फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलंय. आता सद्गुरूंच्या या ईशा फाउंडेशन सेंटरबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. आध्यात्मिक गुरु अशी ख्याती असलेल्या जग्गी वासुदेव यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये कोइंबतूरच्या वेलिंगिरी हिल्स परिसरात ईशा फाउंडेशन सेंटर म्हणून एका आश्रमाची स्थापना केली. ईशा फाउंडेशनच्या वेबसाईटवर असलेल्या माहितीनुसार या सेंटरच्या भव्य वास्तूत ब्रह्मचारी आणि स्वयंसेवकांना राहण्याची सोय आहे. इथे योग शिबिर आणि ध्यानधारणा शिबिरातून लोकांना व्यक्तिमत्व विकासासाठी मार्गदर्शन केलं जातं. स्वतः सद्गुरू लोकांशी संवाद साधून त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी उपदेश देतात. आध्यात्मिक गुरु असलेल्या सद्गुरूंचा सुरुवातीला पोल्ट्री फार्मचा व्यवसाय होता. त्यांनी इंग्लिश लिटरेचरमध्ये पदवी घेतली, पण अध्यात्माची आवड असल्यानं त्यांनी आपला व्यवसाय बंद करून अध्यात्म, योग, ध्यानधारणा या विषयांवर वर्ग घ्यायला सुरुवात केली. त्यातून त्यांनी आध्यात्मिक गुरु म्हणून प्रसिद्धी मिळवली. ईशा फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रमही आयोजित केले जातात. महाशिवरात्रीचा मोठा उत्सवही इथे साजरा केला जातो. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार ईशा फाउंडेशन सेंटरमध्ये तब्बल पाच हजार अनुयायी राहत असल्याचंही सांगण्यात येतं. यामध्ये स्त्री पुरुष सगळ्यांचाच समावेश आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार आपल्या दोन्ही मुलींना आश्रमात बंदी बनवल्याचा आरोप करणाऱ्या s kamaraj यांच्या पत्नी सत्यज्योती यांनीही आठ वर्षांपूर्वी आश्रमाविरोधात हिबियस कॉर्पस अंतर्गत मद्रास हायकोर्टात याचिका दाखल केली होती. दोन हजार सोळा मध्ये दाखल करण्यात आलेल्या या याचिकेतही मुलींचं ब्रेनवॉश करण्यात आल्याचे आरोप करण्यात आले होते. तेव्हा कोर्टाच्या आदेशानुसार याची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीतल्या सदस्यांनी गीता आणि लता या दोघींशी संवाद साधला होता. तेव्हा या दोन्ही मुली आपल्या मर्जीनं आश्रमात राहत असल्याचं निरीक्षण या समितीनं नोंदवलं होतं. त्यामुळं मद्रास हायकोर्टानं सत्यज्योती यांची याचिका फेटाळून लावली होती. आता तब्बल आठ वर्षांनी s kamaraj यांच्या आरोपानंतर मद्रास हायकोर्टानं पोलिसांना चौकशीचे आदेश दिल्यानंतर या निर्णयाविरोधात ईशा फाउंडेशननं सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर शुक्रवारी याबद्दल सुनावणी झाली.
सुप्रीम कोर्टानं ईशा फाउंडेशनवरच्या कारवाईला स्थगिती दिली आहे. सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार या दोन्ही मुलींशी सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी ऑनलाईन संवाद साधून चौकशी केली. तेव्हा गीतानं सत्ताविसाव्या वर्षी तर लतानं पंचवीसाव्या वर्षी ईशा फाउंडेशन सेंटरमध्ये स्वतःच्या मर्जीनं प्रवेश केल्याचं सांगितलं. तसंच आपल्याला आश्रमाच्या बाहेर जाण्याची परवानगी आहे, आपल्यावर कोणाचाही दबाव नाही, आम्ही आमच्या पालकांनाही वेळोवेळी भेटत असल्याचं या मुलींनी कोर्टाच्या न्यायाधीशांना सांगितलंय. तसंच त्यांच्यापैकी एकीनं अलीकडेच हैदराबाद इथे झालेल्या मॅरेथॉनमध्ये भागही घेतल्याचं सांगितलंय. तसंच आम्हाला स्वतःला या आश्रमात राहायचंय, पण आमच्या वडिलांकडूनच गेल्या आठ वर्षांपासून आम्हाला त्रास दिला जातोय असं आपण मद्रास हायकोर्टाच्या न्यायाधीशांना सांगितल्याचं गीता आणि लताचं म्हणणं आहे. त्यांच्या वडिलांनी आश्रमातल्या एका डॉक्टरवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल असल्याचा आरोपही केला होता. पण ईशा फाउंडेशनच्या वकिलांकडून हा आरोप फेटाळण्यात आलाय. याबद्दल कोणतेही पुरावे त्यांच्याकडे नसल्याचं वकिलांचं म्हणणं आहे. तसंच आश्रमाविरोधात इतरही तक्रारी असतील तर त्याची आपण चौकशी करू, पण आश्रमावर कोणतेही इतर आरोप नसल्याचं आश्रमाच्या वकिलांकडून कोर्टाला सांगण्यात आलंय. या दोन्ही महिला सज्ञान आहेत, त्यांना त्यांचं आयुष्य आपल्या पद्धतीनं जगण्याचा हक्क आहे. दोन हजार सोळाला कामराज यांनी दाखल केलेली याचिका तेव्हा मद्रास हायकोर्टाकडून फेटाळण्यात आली होती. त्यामुळं हिबियस कॉर्पसचं प्रकरण तेव्हाच संपलं होतं. पण आता परत त्यांच्याकडून अशी याचिका दाखल करण्यात आल्यामुळं आश्रमाची बदनामी करण्याचा हा प्रयत्न असल्याचं वकिलांचं मत आहे. यामागं कोणाचा हात आहे का असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान या युक्तिवादानंतर सुप्रीम कोर्टानं आश्रमावरच्या कारवाईला स्थगिती दिली आहे. पण या आरोपांमुळं आश्रमावर सोशल मीडियावर टीका केली जाते. सद्गुरूंच्या चरणांचा एक फोटो ऑनलाईन बाजारात तीन हजार दोनशे रुपयांना विकला जात असल्याची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते. यावरूनही सद्गुरू आणि त्यांच्या आश्रमावर टीका केली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.